सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीस हे वर्ष बऱ्याच लोकांना खूप खराब गेलेलं आहे आणि त्यापैकी तुम्ही सुद्धा असतील तर बघा दोन हजार सव्वीस हे तरी वर्ष चांगलं जावं असं प्रत्येकाला वाटतं, कारण प्रत्येकाच्या घरात जवळजवळ काहीतरी आजारपण किंवा ऍक्सिडेंट हे खूप सारे प्रकार किंवा कोणी कोणी आपल्या आई वडिलांना गमावलंय तर कोणी कोणी आपल्या मुलांना गमावलंय. अगदी दोन हजार सव्वीस हातावरच्या बोटांवर मोजणाऱ्या मोजता येतील एवढ्याच लोकांना चांगलं वर्ष गेलेलं आहे. बाकी बऱ्याच लोकांना दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप खराब गेले. आता दोन हजार सव्वीस जर का चांगलं जायला पाहिजे किंवा चांगलं जाईल का हे आपण कसं ओळखावं, तर बघा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला काही शुभ संकेत मिळाले असतील तर समजून जा की दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम राहील, आरोग्य मिळेल, भरपूर सारा पैसा आपल्या घरात येईल किंवा आपले बिझनेस व्यापार जे काही आहे ते भरपूर चालणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला कुठले संकेत मिळतील किंवा मिळालेले आहेत किंवा तुम्हाला ह्याची काही ना काहीतरी थोडीशी तरी चाहूल लागली असेल की दोन हजार सव्वीस हे आपल्यासाठी उत्तम आहे. आता कुठले संकेत तुम्हाला मिळालेले असतील बघा, तुम्ही नोट करा. तुम्ही एक तारखेपासून तुम्हाला काही आठवत असेल किंवा ह्याच्यानंतर तुम्हाला कुठलेही संकेत मिळाले तर तुम्ही नक्कीच थोडंसं सतर्क राहा किंवा काही शुभ संकेत तुम्हाला मिळाले असतील तर तुम्हाला तुमचा बिझनेस व्यापार किंवा तुम्ही घरात तुमचं आरोग्य, तुमच्या घरात भरभराट येणं हे नक्कीच तुम्हाला तुमच्या संकेतांवरून तुम्ही स्वतः ठरवू शकता. तर आता बघा, सकाळी ज्या वेळेला आपण सकाळी सकाळी उठतो अगदी सुरुवातीलाच सुरुवातीपासून बघा हे वर्ष सूर्याचं आहे त्यामुळे सर्वांना लवकर लवकर उठायचं आहे. पहाटे साडेपाच वाजता तरी उठा आणि लवकर लवकर उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या, असं हे वर्ष आहे. तर आता सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर जर का तुम्ही सकाळीच उठल्याच्या म्हणजे घर जसं तुम्ही उघडं ओपन करता त्यावेळेला तुम्हाला एखाद्या गाई आणि वासरूचं जर का चित्र डोळ्यासमोर म्हणजे काय गाई वासरू अगदी ओरिजिनल आपल्या घराच्या समोर आहेत असं जर का तुम्हाला दृश्य दिसलं तर सुद्धा समजून जा तुम्ही की तुमच्यासाठी हे वर्ष उत्तम आरोग्याचं आणि गायीत हे तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे गाय आणि वासरू जर का तुम्हाला समोर दिसले तर समजून जा हे वर्ष तुमचं उत्तम आहे. आता त्याचबरोबर सकाळी उठल्या उठल्या अगदी छान मन प्रसन्न होणाऱ्या सर्व पक्ष्यांचा किलबिलाट तुमच्या कानावर आला तर समजून जा की तुमच्यासाठी ह्या वर्ष जो उत्तम आहे. परंतु त्याचबरोबर तुम्हाला सकाळी जर का कावळ्यांचा किंवा रात्री झोपताना जरी कावळ्यांचा तुम्हाला कावकाव आवाज आला तर तुमच्यासाठी हे वर्ष किंवा घरातली एखादी व्यक्ती तुमची नक्कीच धोक्यात जाईल, काहीतरी आजार पण येईल असं समजून जा. तुम्हाला मी शुभ संकेत पण सांगितला, ह्याच्याबरोबर अशुभ संकेत सुद्धा सांगितलेला आहे. आता जर का तुम्हाला तुम्ही घरात आहात, उठल्याच्या नंतर लगेच एखाद्या ठिकाणी घंटानाद किंवा शंखनाद किंवा एखाद्या मंदिरात जवळपास कुठेतरी कदाचित आरती चालू असेल किंवा काहीतरी नामजप चालू असेल, भजन कीर्तन चालू असेल आणि ते जर अचानक तुमच्या कानावर आलं तरी पण हे वर्ष तुमचं शुभ जाणार आहे. तुम-, तुमच्या घरात स-, भरभरून सारा प-, म्हणजे सुखशांती येणार आहे. घरात तुमच्या जे काही तुम्ही व्यवसाय घरातून करता किंवा बाहेरून करता ते सर्व व्यवसाय उत्तमरित्या चालणार आहेत आणि तुमच्या घरात भरभराट होणार आहे. आता त्याचबरोबर तुम्ही सकाळीच उठलात आणि उठून तयारी करून कुठेतरी बाहेर चाललात आणि एखादी स्त्री किंवा तुम्हाला तुम्ही नवरा नवरी म्हणजे लग्न जे करण्यासाठी किंवा लग्न लावून आलेले एखादे जोडपं दिसतं तुम्हाला, वरात दिसते किंवा तुम्ही बाहेर जाताना तुम्हाला कदाचित प्रेत यात्रा दिसली तरी सुद्धा हे शुभ संकेत आहे, कारण प्रेत यात्रा दिसणं सुद्धा शुभ आहे. आणि जर का तुम्हाला घरातून निघतानाच अगदी अचानकच ऍक्सिडेंट दिसलं तर हे मात्र अशुभ संकेत आहे. आता तुम्हाला ह्याच्यावर मी अशुभ संकेत सुद्धा सांगितलेले आहेत आणि शुभ संकेत सुद्धा सांगितले आहेत. सकाळी सकाळी जर का तुम्हाला कुणी तरी वर्षाच्या सुरुवातीलाच अगदी सकाळी उठलात की थोडा काही वेळानंतर तुम्हाला लगेच शुभ वार्ता सांगण्यासाठी म्हणजे कुणीतरी आलं किंवा तुम्हाला वास्तुक शांती म्हणा किंवा घरात पूजा विधी काहीतरी आहे किंवा लग्न समारंभ ह्याचं जर का आमंत्रण आलं तरी सुद्धा हे वर्ष तुमच्यासाठी शुभ आहे, कारण ह्या शुभ गोष्टींपासून वर्षाची सुरुवात होत असते. त्यामुळे तुम्ही ह्या सर्व गोष्टी नक्कीच लक्षात घ्या. त्याचबरोबर उठल्याबरोबर जर का तुम्हाला देवा देवांची पालखी म्हणजे बघा आता बरेच लोक चालत जातात वगैरे, काही काहीतरी पालख्या चालू आहेत, ही जर का तुम्हाला उठल्याबरोबर पालखी दिसली तरी पण समजा की तुमच्यासाठी हा शुभ संकेत आहे. शिवाय उठल्याबरोबर तुम्हाला कुठे आपल्या घरात जाळं दिसलं, एखादा जो कोळी आहे तो जाळं विणत आहे असं जर वाटलं दिसलं तरी सुद्धा हा शुभ संकेत आहे. परंतु शुभ संकेत असला तरी पण लगेच झाडू घ्या आणि हा जो जाळा आहे तो काढून टाका, कारण जाळं करणं हे सुद्धा आपल्या घरात अशुभ आहे, म्हणजे जाळं राहणं अशुभ आहे. परंतु सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर जाळं विणत असताना कोळी दिसलेला हे सुद्धा एक शुभ आहे. शिवाय सकाळीच उठताना कुठेतरी मोर तुम्हाला दिसला आजूबाजूला तरी सुद्धा हे शुभ आहे. कुठे मुंगूस दिसला तरी सुद्धा शुभ आहे. खूप सारे शुभ संकेत आहेत, पण आजचे काही शुभ संकेत तुमच्या कानावर किंवा तुम्ही स्वतः हे दृश्य पाहिलेत का? पाहिल्याच्या नंतर लगेच समजून जा की हे वर्ष तुमच्यासाठी खूप शुभ आहे. जसं दोन हजार पंचवीस खराब गेले तसं दोन हजार सव्वीस हे उत्तम जाणार आहे. हे संकेत होते आजचे छोटे छोटे संकेत. तुम्ही इतरांसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता. पुन्हा भेटूया आणि तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.